नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुमचं आधार कार्ड कुणी कुणी वापरलं? कसं तपासायचं? पहा एका क्लिकवर. जेव्हा तुम्ही तुमचे आधार कार्ड कुठेही वापरता तेव्हा एक हिस्ट्री तयार केली जाते. यामध्ये तुमचे आधार कुठे आणि कोणत्या उद्देशासाठी वापरले गेले याची माहिती असते. या हिस्ट्रीवरून तुमचे आधार कार्ड इतर कोणी वापरत आहे का याची माहिती मिळवू शकता. तसेच या हिस्ट्रीवरून तुमचे आधार कार्ड कुठे वापरले गेले आहे हे कळू शकते. ते ऑनलाईन कसे तपासायचे हे जाणून घेऊया. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. सर्वात पहिले तुम्ही U I D A I वेबसाईटला म्हणजेच U I D A I government dot in वर जावे. येथे तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन हिस्ट्रीचा पर्याय दिसेल. यावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. नंतर तुम्हाला माय आधार सेक्शन दिसेल. याशिवाय तुम्ही resident U I D dot G O V dot in किंवा आधार ऑथ हिस्ट्री या लिंकवर क्लिक करून थेट जाऊ शकता. यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक विचारला जाईल. नंतर तुमचा बारा अंकी आधार क्रमांक टाकावा आणि नंतर सिक्युरिटी कॅप्चा टाका आणि ओ टी पी सेंडवर क्लिक करा. मग यानंतर आधारसोबत नोंदणीकृत तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. मग ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड कधी आणि कुठे वापरले गेले याची संपूर्ण माहिती मिळेल. हे रेकॉर्ड फक्त गेल्या सहा महिन्यातील मिळेल. हे रेकॉर्ड मिळाल्यानंतर आपण हिस्ट्रीचा वापर कुठे कुठे केला, कधी केला हे तपासू शकतो. तेव्हा तुम्ही आधार कार्ड वापरले असेल त्याची तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तरच आपल्याला आपण हे स्वतः वापरले का इतर कोणी वापरले याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. या असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you very much.